नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fruitful recipes. आज आपण चपातीचे कुटके बनवणार आहोत. चपात्यांचे कुटके बनवण्यासाठी आपल्याला चपात्या लागणार आहेत. तर इथे मी 2 चपात्या घेतलेल्या आहेत. याचे आपल्याला हाताने तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी तुकडे करून घेतलेले आहेत आणि तुकडे जास्त बारीक करायचे नाही, या पद्धतीने आपल्याला जाड करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर इथे कढई तापलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 1 ते 1.5 पळी तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये नेहमीप्रमाणेच आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडकली की त्यानंतर घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं. आता आपल्याला यामध्ये घालायचा आहे बारीक कापलेला कांदा. कांदा तेलामध्ये छान परतवून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. परत एकदा कांदा छान परतवून घ्यायचा. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. नंतर आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे दोन्ही पण तेलामध्ये आपल्याला छान फिरवून घ्यायचं अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित फिरवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला छान याच्यावरती कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चपात्यांचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. चपात्यांचे सगळे तुकडे आपल्याला फोडणीमध्ये छान फिरवून घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपल्याला 5 ते 10 मिनिटं शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर चपात्यांचे कुटके मस्त असे शिजलेले आहेत. आता हे आपल्याला असेच पातळ राहू द्यायचे आहेत, कारण हे पातळ खायला खूप छान लागतात. याला आपण आता सर्व करून घेऊया. अशा प्रकारे जर चपात्यांचे कुटके तुम्ही बनवले तर नेहमीच ते खावेसे वाटतील, इतके छान हे बनतात. उरलेल्या चपात्यांपासून नाश्त्याचा हा प्रकार आपण बनवू शकतो. लंच आणि डिनरमध्ये सुद्धा याला आपण खाऊ शकतो. तर नक्की ही रेसिपी तुम्ही घरी बनवून बघा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Fruitful recipes या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खा आणि मज्जा करा.